नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारी एक पौष्टिक recipe बघणार आहोत, ती म्हणजे सोया कबाब. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी 1 कप सोयाबीन घेतलेले आहेत. हे बघा, हे असे भाजीचे मिळतात मार्केटमध्ये. हे मी गरम पाणी उकळवून त्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत 15 मिनिटांसाठी. त्यातलं पाणी अजून आम्ही काढून नाही घेतलेलं आहे. 2 ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अर्ध्या इंच आल्याचा तुकडा चिरून घेतलाय, 2 हिरवी मिरची, 4 टेबलस्पून इतकं मक्याचे पीठ घेतलेलं आहे. इथे काही कोरडे मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये 1/4 टीस्पून हळद, अर्धा टीस्पून धने जिरेची पूड, 1 टीस्पून लाल तिखट, चवीपुरतं मीठ, अर्धा टीस्पून आमचूर पावडर घेतलेली आहे आणि अर्धा टीस्पून गरम मसाला घेतलेला आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेले आहे. आपण जे सोयाबीन उकळवून घेतलेले ते सर्व मी पिळून घेतलेले आहेत आणि पूर्णपणे कोरडे करून घेतलेले आहेत. आता ते सर्व ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. यामध्येच आपण लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या आणि आल्याचे जे तुकडे घेतलेले ते आणि आपण जे 2 ब्रेड स्लाइस घेतलेले त्याचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत, ते सुद्धा यामध्ये काढून घेऊया. सोयाबीनमध्ये थोडंफार पाणी राहतं, ते शोषून घेण्यासाठी इथे आपण ब्रेडचा वापर केलेला आहे. आता पाणी न टाकताच आपण हे मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. मिक्सरला आपण जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. सर्व मिश्रण इथे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. सर्व कोरडे मसाले व मीठ यामध्ये काढून घेऊया. यामध्येच आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि मक्याचे पीठ घालायचं आहे. याने आपल्या कबाबला छान बाइंडिंग येतं. हे बघा, आता सर्व मिक्स करून घेऊया. आपल्याला यामध्ये पाणी टाकायची गरज लागत नाही. हे बघा, व्यवस्थित हाताने असं मळून घेतलं तर हे छान असं घट्ट याचा गोळासारखा तयार होतं. इथे आपलं कबाबचं मिश्रण मळून तयार झालेलं आहे. हाताला मी थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे. यामधून थोडंसं मिश्रण आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याची आपल्याला एक अशी टिक्की तयार करून घ्यायची आहे.
हे बघा, मस्तपैकी इथे आपला कबाब बनून तयार झालेला आहे. उर्वरित सर्व कबाब आपण याच प्रकारे तयार करून घेऊया. इथे आपले सर्व सोया कबाब बनून तयार झालेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. गॅसवरती कढईमध्ये मी तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. आता एक एक करून यामध्ये सोडून घेऊया. हे बघा, इथे मी डीप फ्राय करून घेते. जर का तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर तुम्ही शालो फ्राय सुद्धा करून घेऊ शकता. आता आपण अगदी बारीक ते मध्यम गॅसवरतीच हे मस्तपैकी तळून घेऊया. हे बघा, आपले कबाब मस्तपैकी तळून होत आहेत. आणखीन मी 1 मिनिटभर हे तळून घेते. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपले कबाब तळून तयार होतात. तर याच प्रकारे आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा तळून घेऊया. हे बघा, दोन्ही बाजूने आपण कबाब मस्तपैकी फ्राय करून घेतलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. काढताना आपल्याला एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामधलं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जाईल. उर्वरित सर्व याच प्रकारे तळून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपले सोया कबाब बनून तयार झालेले आहेत. पार्टीमध्ये veg starter म्हणून असो किंवा घरीच ब्रेकफास्टसाठी एखादी वेगळी recipe असो, सोया कबाब एक बेस्ट ऑप्शन आहे. सोया कबाब हे चविष्ट तर लागतातच, पण त्याचबरोबर हेल्दी पण आहेत. अगदी कमी साहित्यात झटपट तयार होणारे सोया कबाब कधी बनवताय? आजची recipe कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच recipe बघत असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.